सन्माननीय सदस्य आदरणीय नानाभाऊ पटोले साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला त्यातला मुख्य सार म्हणजे शेतकऱ्याची आत्महत्या. शेतकऱ्याच्या आत्महत्या या राज्यात आज होत नाहीत, अनेक दिवसापासून होत आहेत. कुणालाही तुम्हाला आम्हाला ही शोभणारी गोष्ट नाही आहे. शर्म्याने मान खाली जावी, कुणी सत्तेत असो नसो, पण शेतकऱ्याचे जे हाल आहेत ते हाल आहेत हे नक्की आहे. मी तुमच्या या मताशी सहमत आहे, पण याचा अर्थ शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्याच्या बाबतीत या सरकारने कुठं कमी पडलाय हा होत नाही. मागच्या वेळेचा एकूण दुष्काळाची दाहकता पाहता एकूण उत्पादन पेरणी दुबार तिबार पेरणी मागच्या वेळेस करावी लागली. निसर्गाच्या संकटामुळं उत्पादनात घट झाली. उत्पन्नात घट झाल्यामुळं दुसरं संकट आलं, पुन्हा बाजारभाव MSPच्या खाली उतरला आणि त्या परिस्थितीत सुद्धा राज्य सरकारने जी मदत केली ती पुन्हा मी आपल्याला सांगणार नाही, ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली आहे. मुद्दा क्रमांक दुसरा आहे की आपलं म्हणणं आहे की पीक विम्याच्या संदर्भात 1 रुपयाची पीक विमा शेतकऱ्याच्या खिशातून 1 रुपया गेलाय हे तुम्ही मान्य करता. दुसरी गोष्ट ही मान्य करता की सरकारने आणखीन द्यायला पाहिजे. तर समजा शेतकऱ्याच्या खिशातले पैसे वाचवण्यासाठी सरकारने जर स्वतःच्या तिजोरीतले पैसे भरले तर या बाबतीत तुम्ही सरकारचे आभार मानाल की सरकारवर टीका करणार? माझं पूर्ण होऊ द्या ना, आपण बोललात. आता एक शेतकऱ्याच्या खिशाचा भार तर कमी केला, ही खरी गोष्ट आहे. या आत्महत्याच्या संदर्भात या अगोदर अनेक समित्या बसल्या, अनेक ठिकाणी पॅकेजेस दिले. शेतकऱ्याला निसर्गाचं संकट जर झेलणारा पहिला व्यक्ती कोण असेल या पृथ्वी तलावर, निसर्गाचं संकट झेलणारा हा शेतकरी आहे. आणि या शेतकऱ्याला जितकं द्यावं तितकं कमी आहे. अनेक कारण आहेत की ज्या कारणाचा उल्लेख मी माझ्या 293च्या उत्तरात सुद्धा या ठिकाणी नमूद केलेला आहे. त्यामुळं मी आपल्याला सांगतो की कुठल्याही इन्शुरन्स कंपनीला ज्यावेळेस आपण ही 1 रुपयाची योजना लागू केली, लागू केल्यानंतर 80 110 म्हणजे 80% जर नुकसान झालं तर 20%च फायदा फक्त कंपनीला ठेवता येतो. 20% ही भरलेली रक्कम राज्य सरकारकडे तशाला तशी राहते. 110% पुढे जर नुकसान झालं तर त्याचं अधिकचे पैसे राज्य सरकारला द्यावं लागते. पीक विमा 110% पुढे देऊ शकत नाही. हा करार राज्य सरकार आणि पीक विम्याच्या संदर्भामध्ये झालेला आहे आणि हा करार अतिशय योग्य आहे. तरी सुद्धा यावेळेस ज्या आर्थिक संकटात शेतकरी आला आणि या पीक विमा योजनेचा फायदा देण्याच्या संदर्भामध्ये पीक विमा योजना जाहीर झाली. 1,70,000 शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला. 1,10,00,000 शेतकऱ्यांना या बाबतीत फायदा झाला. त्याची रक्कम मी आपल्याला सांगितली 7,000 काही कोटी. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकारने मिळून शेतकऱ्याच्या हप्त्यासहित जी 1 रुपया योजना आपण राबवली त्यामध्ये शेतकऱ्यांचा पैसा जो राज्य सरकारने भरला, राज्य सरकारचा हप्ता, केंद्र सरकारचा हप्ता मिळून याची रक्कम 7,000 काहीशे कोटी आहे. आपण तेवढी रक्कम आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर अर्धी जमा केली, अर्धी प्रोसेसमध्ये आहे, 15 दिवसात ती खात्यावर जमा होणार आहे. म्हणजे 7,000 काहीशे कोटी जमा होणार आहे, तर 7,000 काहीशे कोटी रुपये आपण राज्य आणि केंद्र सरकार मिळून शेतकऱ्याच्या हप्त्यासहित भरलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ आपण जेवढे सरकारने दिले तेवढे आज शेतकऱ्याला मिळालेत हे तर निश्चित आहे. आणि हे अंतिम नाही, हे अंतिम नाही, आणखीन काही पैसे, काहीशे कोटी रुपये शेतकऱ्यांना यामध्ये सुद्धा मिळणार आहेत, हे जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो. म्हणून याबाबत कुठेही सरकार उदासीन नाही. विषय तिसरा, या वर्षी आत्ताच्या तारखेला आजपर्यंत मी आपल्याला सांगितलं की या राज्यात 71% पेरण्या झाल्या आणि आजच्या तारखेला 106% पाऊस झालेला आहे. हे मी आपल्याला सांगतोय, याचं रेकॉर्ड मी टेबल करतो आणि आपल्याकडे पण पाठवतो, आपण पण तपासून बघा. हा, काही मंडळ, काही तालुके असे आहेत की ज्या ठिकाणी आणखीन समाधानकारक पाऊस पडला नाही, तिथल्या पिकांवर संकट आहे, त्याच्यावर सुद्धा कृषी विभाग लक्ष ठेवून आहे. अशा वेळेला जर दुबार पेरणीची परिस्थिती निर्माण कुठं एखाद्या मंडळात, एका तालुक्यात झाली असेल तर त्या बाबतीत सुद्धा सरकार योग्य निर्णय घेईल आणि शेतकऱ्याच्या हिताचाच निर्णय घेईल, हेही जबाबदारीपूर्वक या ठिकाणी मी सांगतो. धन्यवाद.